रोगापेक्षा इलाज भयंकर असा प्रकार कोल्हापुरातील सोन्या मारुती चौकात पाहायला मिळतो. cpr समोर उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच सुरू झालंय. त्यामुळे टाउन हॉल बागेजवळ असणारा एसटी थांबा सोन्या मारुती चौकाजवळ स्थलांतरित झालाय. या बस थांब्यावरील गर्दी, वडापची वाहनं, तिन्ही चौकात असणारी वर्दळ यामुळे सोन्या मारुती चौक म्हणजे नवा वाहतूक कोंडीचा ब्लॅक स्पॉट बनलाय. या तिठ्ठ्यावर रोजच प्रचंड वाहतूक कोंडी होते. शिवाय मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक होत असल्यानं हा चौक ॲक्सिडेंट झोन बनत चाललाय. cpr समोरील जुन्या जिल्हा सत्र आणि कौटुंबिक न्यायालयाच्या इमारतीत आता मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच सुरू झालंय. मुळातच हा भाऊसिंगजी रोड नेहमीच गर्दीनं ओसंडून वाहत असतो. आता तर सर्किट बेंचमुळे cpr समोरचा रस्ता अतिक्रमण मुक्त झाला असला तरी दुसऱ्या बाजूला टाउन हॉलची मागील बाजू ते सोन्या मारुती चौक या रस्त्यावर प्रचंड वाहतूक वाढली आहे. पूर्वी टाउन हॉल बागेजवळ सिद्धार्थनगर कमानीजवळ एसटीचा थांबा होता, पण सर्किट बेंच सुरू झाल्यानंतर हा एसटी थांबा सोन्या मारुती चौकाजवळ स्थलांतरित झाला. त्यामुळे एसटी थांब्यावरील प्रवाशांची गर्दी, त्यातच बेकायदेशीर वडाप वाहनं आणि कोकणात ये जा करणाऱ्या एसटी गाड्या, टेम्पो, ट्रक यामुळं सोन्या मारुती चौक म्हणजे वाहतूक कोंडीचा ब्लॅक स्पॉट बनलाय. बुधवार पेठ, शुक्रवार पेठ, शनिवार पेठ या दाटीवाटीच्या लोकवस्तीला जोडणारा हा मुख्य रस्ता आहे. त्यामुळं पादचारी आणि दुचाकी वाहनांची मोठी वर्दळ असते. त्याच्या जोडीला फेरीवाल्यांच्या हातगाड्या, रस्त्याकडेला बेवारस अवस्थेत पडलेली वाहनं यामुळं सोन्या मारुती चौक म्हणजे बारा महिने ट्रॅफिक जाम ठिकाण बनलंय. सातत्यानं होणारी अवजड वाहतूक अपघाताला निमंत्रण देणारी आहे. तुलनेनं अरुंद रस्ता असल्यानं वाहतूक कोंडीवर नियंत्रण आणायचं असेल तर या चौकात वाहतूक पोलीस नेमावा लागेल. तसंच बस थांब्याचं ठिकाण ताबडतोब पुन्हा एकदा हलवणं गरजेचं आहे. शिवाय बेवारस वाहनं आणि अतिक्रमण हटवणं गरजेचं आहे.